अरे हलू नका.
मध्यरात्रीने पहाटे.
पहाटे तुमचा पक्ष प्रवेश झालाय, आज तुम्ही माघारी घेताय.
हा, ठरल्याप्रमाणे की काल
हे शांत राहा रे, एक मिनिट बोलतायत ना ते.
काल माझा पहाटे पहाटे इकडचे पालकमंत्री दादासाहेब भुसे असतील, या सर्वांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्या उपस्थितीत त्यांच्याकडे म्हणजे शिवसेनेमध्ये माझा काल प्रवेश झालेला आहे आणि ठरल्याप्रमाणे आता या ठिकाणी माघारी पण झाली. पुढे
आपला 2 आठवड्यापूर्वी तुम्ही प्रवेश करणार होते.
काय आश्वासन दिलं मुख्यमंत्र्यांनी? काय आश्वासन दिलंय?
आपला तुम्ही 2 आठवड्यापूर्वी प्रवेश करणार होते. हेमंत गोडसेंच्या ऐवजी तुम्हाला उमेदवारी होती.
उमेदवारी मिळेल असं म्हणत होते.
या सूत्रांच्या माहितीनुसार काही सांगू नका.
काय उशीर का झाला?
एक लक्षात ठेवा, कसं असतं, मी तर ज्या पक्षामध्ये होतो त्या पक्षामध्ये 1-1.5 वर्षापूर्वीच मला उमेदवारी जाहीर केली होती. 1-1.5 वर्षापूर्वीच त्या ठिकाणी गो हेड कामाला लागा म्हणून सांगितलं होतं, परंतु त्या पक्षामध्ये त्यांनी एकदम वेळेवरती, म्हणजे काही दिवस अगोदर जर सांगितलं असतं तर निश्चितपणे तुम्ही म्हणता तसं झालं असतं, परंतु अगदी वेळेवरती त्या ठिकाणी म्हणजे आदल्या दिवशी यस आणि दुसऱ्या दिवशी नो, असं मी ज्या पक्षामध्ये गेले 40 वर्ष काम केलं, ज्या पक्षाचा पाईक आणि नाईक म्हणून त्या पक्षाला चांगले दिवस आणण्यासाठी सगळ्यांना अंगावर घेत त्या ठिकाणी त्या पक्षाचं काम उभं केलं, त्या पक्षाने मला एकदम वेळेवरती नाकारल्याने मला आज या ठिकाणी दुसऱ्या म्हणजे शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये खऱ्या अर्थाने प्रवेश करायला लागलाय. आणि शिंदे साहेब आणि आम्ही लहानपणापासून, म्हणजे मी माझ्या लहान वयात दिघे साहेबांकडे जायचो होतो त्यावेळेला शिंदे साहेब शाखा प्रमुख होते, तेव्हापासून मी त्यांच्या सोबतीला त्या ठिकाणी काम केलेलं आहे. त्याच्यामुळं अत्यंत तळागाळातला शिवसैनिक म्हणून शिंदे साहेब यांची ओळख संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. आणि मी तळागाळातून वर आलेला असल्याने त्या ठिकाणी म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना की माझा बाप कुणी आमदार नव्हता, माझी आजी कुणी आमदार नव्हती, मी एक शेतकऱ्याचा मुलगा होतो. शेतकऱ्याचा मुलगा हा त्या ठिकाणी गेले 40 वर्ष एका पक्षासाठी जीवाचं रान करत फिरला, परंतु ज्या वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरेंनी हा पक्ष निर्माण केला, त्या पक्षाला वाळवी लावणारे अनेक लोक त्या पक्षामध्ये आल्याने निश्चितपणे या ठिकाणी जे काही घडलं ते अत्यंत दुर्दैवी आहे असं मला म्हणावं लागेल. येणारा काळच त्या ज्या लोकांनी असा घात केला त्या येणारा काळ त्यांना त्यांचा घात केल्याशिवाय राहणार नाही.
कोणत्या लोकांनी तिकीट कापलं असं तुम्हाला वाटतं?
आता कशाला फोटो ठेवतो? तुम्हाला सगळं संदेश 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 तुम्हाला सगळं माहिती.
तुम्ही पक्ष प्रवेश केल्यानंतर तुम्ही फुटीरवादी आहात, तुम्ही
तुम्ही फुटीरवादी आहे असा आरोप करताय.
तुम्ही खोटारडा माणूस आहे असा देखील बडगुजरांनी सांगितलं आहे.
खोटं बोलता, खोटारडा आहे तुम्ही असं
कोण कोण बडगुजर बोलताय?
बडगुजर.
बडगुजरला किती दिवस झाले शिवसेना पाहून? किती दिवस झाले शिवसेनेमध्ये येऊन? मी कालही सांगितलं, परवाही सांगितलं की मी शिवसेनेचा उपजिल्हा प्रमुख होतो. त्यावेळेला ह्या बडगुजरचा आणि तो गौंड या दोन अपक्ष नगरसेवकांचा या शिवसेनेमध्ये प्रवेश झाला होता. आजही तुम्हाला सांगतो, अरे मी गेले 40 वर्ष माझा बाप या शिवसेनेमध्ये मुंबई आणि ठाण्यानंतरची पहिली शाखा महाराष्ट्रातली कुठली असेल तर भगूरची. त्या भगूरच्या शाखेमध्ये विभाग प्रमुख, माझ्या गावचा शहर प्रमुख ते नगराध्यक्ष, गेले 30 वर्ष भगूरची सत्ता ही एक हाती शिवसेना एक शिवसेना असा ठेवणारा मी, म्हणजे माझ्या बापानंतरही मी कायम त्या शिवसेना या पक्षाचा पाईक आणि नायक राहिलो. तर काय करू शकतो येणारा काळ त्याला दाखवून देईन.
आप्पा, सध्या स्थितीत आपल्याकडे किती नगरसेवक आहेत आपल्यासोबत जिल्हा परिषदेचे असतील?
परवा परवा मेळावा आहे, मेळाव्याला या, तिथे दिसेल तुम्हाला. ते म्हटले ना की एकही नाहीये, तर महापालिकेतले 5 नगरसेवक तिथे होते माझ्या त्या मेळाव्यात.
तुम्ही उभं राहणार होते, मात्र आता त्यांच्यासाठी मत मागणार आहे. कसं तुम्ही लोकांसमोर कन्व्हिन्स करणार आहे?
दैव ठरवत असतं, धोका देणाऱ्यांना मोका द्यायचा नसतो. त्याच्यामुळे त्यांनी तर काही मला धोका दिला नाहीये. घात केला त्यांचा घात करण्यासाठी मी येणाऱ्या काळामध्ये जे असेल भूमिपुत्र काय असतो ते मी दाखवून देईन.
मुख्यमंत्र्यांसोबत काय चर्चा झाली?
बऱ्याच काही चर्चा पहिल्यापासून व्हायच्या ना. मी सांगितलं ना, 40 वर्ष त्यांच्या, 40 वर्ष मी त्यांच्या, मी आश्वासनासाठी जात नाही, मी आश्वासनांसाठी पैसा मला निर्माण करून दिलेला आहे, मी त्याच्यावरती संतुष्ट आहे.
आपण काय आश्वासन दिलंय? मुख्यमंत्र्यांनी काय आश्वासन दिलं?
मी दुसऱ्याच्या खिशात हात घालणारा मी नाहीये. मी राजकारणात जरूर आहे. राजकारण मी जे काही आतापर्यंत करतो तो माझा छंद म्हणून करतो, धंदा म्हणून राजकारण करत नाही. जे धंदेवाले त्यांचे धंदे आता मी बाहेर काढत.
आप्पा, आपण सांगितलं होतं की लढणार, पाडणार आणि जिंकणार, आता त्या घोषवाक्याचं काय होतं?
मी जे सांगितलं होतं तेच खरं होणार.
काय लढणार, आता माघार.
लढणार, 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 पाडणार आणि जिंकणार. ज्यांनी माझ्या इच्छा शक्तीवरती त्या ठिकाणी आव आणली आहे त्यांना पाडणार आणि गाडणार.